बडनेरा जंक्शनवर मंगळवारी सकाळी प्रवाशांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये चैन खेचण्याचा प्रकार घडून प्रवाशांचा जीव धोक्यात आला असून रेल्वे प्रशासनाच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नेमकं काय घडलं, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
मंगळवारी सकाळी सुमारे 5 वाजून 55 मिनिटांनी बडनेरा जंक्शन रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये धक्कादायक प्रकार घडला. एका अज्ञानी व्यक्तीने अचानक चेन खेचून गाडी रोखण्याचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे सुपरफास्ट गाडी सुमारे 10 मिनिटे उशिराने रवाना झाली. अचानक घडलेल्या या घटनेमुळे गाडीत एकच गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. महत्त्वाचे म्हणजे या संपूर्ण घटनेदरम्यान गाडीत रेल्वे सुरक्षा बल कुठेच दिसून आले नाही, असा गंभीर आरोप प्रवाशांनी केलाय. घटनेनंतर काही वेळाने रेल्वे सुरक्षा बलाने संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले. मात्र तोपर्यंत प्रवाशांचा वेळ, मानसिक त्रास आणि सुरक्षिततेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित झाला होता. दरम्यान स्लीपर कोचमध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. आरक्षण केलेल्या प्रवाशांनाही बसायला जागा नसल्याने रिझर्वेशनचा काहीही उपयोग झालेला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया प्रवाशांनी व्यक्त केली. आरक्षण असूनही उभ्याने प्रवास करावा लागतो आणि गाडीमध्ये सुरक्षा नाही, ही प्रवाशांची थेट फसवणूक आहे, असा संतप्त सवाल प्रत्येक प्रवाशांनी उपस्थित केला. या घटनेमुळे रेल्वे प्रशासनाच्या सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
सुपरफास्ट गाडी चैन खेचण्यासारखी घटना घडणे ही अत्यंत गंभीर बाब असून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे प्रशासनाने तात्काळ ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. अन्यथा भविष्यात याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात.